निशङ्खो रे मना निर्भय होय रे मना अतर्क्य अवधूत हे स्मर्तगामि अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिते स्वामी काय नूनकाय स्वय भक्तप्रारब्ध गढवी हि माय अग्ने विना अमी शक्ती कुरूदे जगी जन्मवृत्त्यो असे खेळ चाचा नको खा बरूत असे पाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो ज्यावी न तु स्वामी भक्त किती राजी लागो लचानी स हात नको डात्म कृ नितेतील हात नको डात्म गु स्वामी देती स्वामी पंच प्राणामृतात हे तीर्थ घे आठवीरे प्रचती न सोडती तया जया स्वामी हे तिहाती अशक्य हि शक्य कृतील स्वामी अशक्य हि शक्य